शहरातील नारायण मास्तर चाळीतला युवक पिस्तुलासह गजाआड. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहरातील रेल्वे बोगदाकडे जाणाऱ्या रोडवर संशयित युवकाला पकडण्यात आलाय. त्याच्याकडून पिस्तूलसह दोन काडतूस हस्तगत करण्यात शहर पोलिसांच्या गस्ती पथकाला यश आलंय. अटक केलेला युवक हा नारायण मास्तर चाळीतील रहिवासी आहे. शहर पोलिसात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. शहर पोलिसांचे पथक गस्तीवर असताना रेल्वे स्टेशन रोडवर एक युवक संशयितरित्या फिरत आहे. त्याच्याकडे काहीतरी हत्यार असल्याची माहिती गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली आहे. माहिती मिळताच गस्तीवरील त्या दिशेनं ते रवाना झाले. रेल्वे स्टेशन रोडकडून बोगद्याकडे जाणाऱ्या मार्गावर एक युवक रात्री काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशानं फिरत असल्याचं पोलिसांना दिसून आले. पोलिसांना पाहताच तो पळत सुटला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला शिताफीनं पकडले. त्याची चौकशी केली असता सुरुवातीला त्यानं पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. ही कारवाई शुक्रवारी रात्री सव्वा अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे पंचवीस हजार रुपयांचं बनावटी पिस्टल, दोन हजार रुपयांचे दोन जिवंत काडतुसं असा एकूण सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पोलीस कॉन्स्टेबल धम्मपाल दिलीप वाघ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून साहिल सुनील केदार, वय वर्ष एकवीस, राहणार नारायण मास्तर चाळ, चितोड रोड, धुळे याच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्ह्याची नोंद शहर पोलीस ठाण्यात करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार, पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई Prashant Rathod, police head constable Javed Shaikh तसेच शोध पथकाचे अंमलदार police head constable Ravikiran Rathod, police head constable Kundan Patait, police constable Mahesh More, Tushar Pardhi, Amit Ranmale, Amol Pagare, Prashant Nath Jogi, Amol Kapse, Dhammapal Wagh, Yogesh Thakur व पोलीस कॉन्स्टेबल राकेश मोरे, चालक police head constable Hanifkha Pathan, चालक पोलीस कॉन्स्टेबल संजय रणदिवे यांनी केली आहे. मागणीनुसार धरणातून पाणी नदीपात्रात सोडण्यात आल्यानं शेतकऱ्यांनी व्यक्त केले समाधान. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे तालुक्यातील मौजे नूरनगर नेर येथील नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार अक्कलपाडा धरणातून पांझरा नदीपात्रात पाणी सोडण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या वतीनं अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पाटबंधारे धुळे विभागाकडे प्रथम मागणी अर्ज सादर करण्यात आला होता. तसेच अक्कलपाडा संघर्ष समितीच्या वतीनं त्या संदर्भात प्रयत्न व्हावेत अशी शेतकऱ्यांच्या वतीनं इच्छा व्यक्त करण्यात.
आली होती. त्या अनुषंगानं माननीय कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग वट्टे साहेब यांच्याकडे मागील चार दिवसापासून सतत पाठपुरावा करण्यात आला होता. सर्व शेतकऱ्यांनी नियमाप्रमाणे फॉर्म व पाणीपट्टी भरण्याची तयारी दर्शवल्यामुळे आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण झाली. पांझरा नदी पात्रात पाटबंधारे विभागाच्या वतीनं पाणी सोडण्यात आले. पाणी सोडतेवेळी श्री श्याम अण्णा जाधव, श्री शांताराम मोरे, दिलीप सीताराम माळी, लक्ष्मण भागवत, संदीप अहिरे, गोविंद पाटील, सुरेश सोनवणे, सुभाष माळी, दिलीप माळी, सुरेश शंखपाळ, गोविंद पाटील, लक्ष्मीकांत सुभाष बोडरे, ग्रामपंचायत सदस्य, नेर सदस्य, अक्कलपाडा संघर्ष समिती यांनी अर्ज दिला होता. त्यानुसार शिवारातील शेतकरीही उपस्थित होते.